तर एठ मोठा मॉल, तर आता ये जायचं बरं. तर मित्रमंडळी, एठ भारी भारी ड्रेस आहेत, तर आम्ही तावला ली राहणार, देखी राहणार आम्ही. आणि अंग एकदम भारी भारी बूट आहेत, तरी आम्ही तावनी बूट लिधात, या देखा. तरी मित्रमंडळी, आमना बाजार बिजार होई गया आणि आम्ही लिफ्टवर वरला. तर आम्ही आता लिफ्टमध्ये बशी जाऊ, दरवाजा बंद होई गया, आता खाली जाईल. तरी मित्रमंडळी, आता खाली चालना हो, देखा. चला आता काउंटरवर जायचं, बिल बिल बनाडले मस्त. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालना नाशिक पिंपरी इगतपुरी. तर आम्ही भाग्यश्री शाळामा, तर तिला लेवायला चालना. तर आज ना ब्लॉग स्पेशल नाशिक इगतपुरीना राहीन. चला पटकन निघू. 6 वाजी ग्यात सकाळीच ना आणि लवकर जाऊ म्हणजे 4 तास लागतात कमीत कमी जायला. तर 4 तास मग पोचायला पाहिजे तठ 10-11 वाजेला. तरी मित्रमंडळी, आमना शेवगाम थोडंसं पाणी पडना 5:30ला, शीतळा वणला, तर वातावरण थोडंसं खराब होई गया. तरी मित्रमंडळी, हो देखा, ढगाळ वातावरण होई गया, पूर्ण पाणीना वातावरण. तरी बी आम्हाला निघनास पडीन आता पटापट. तरी मित्रमंडळी, आता लेवायला ई ग्या आमनी तावला आणि बठा विद्यार्थी निघी चालनात आता. या देखा अंग गाड्या आणि बराच निघ्यात आता, एवढाच विद्यार्थी राहणार. तरी आम्ही 6:30ला निघेलो होता आणि आता पोचनाव 10 वाजना तठ येता करता. कंटिन्यू वनाव, कटच थांबनाव नाही. <laughs> आता आमनी ताऊ बठा गोदडी बिदडी भरी नाही पिशवी मग. आणि भाग्यश्रीनी पेटी बिटी थवाई गई आणि डोपटा बी थवाई ग्यात आणि आता जायचं मग. तरी आता बठ्ठा विद्यार्थी निघ्यात आणि तावना बी सर्व साहित्य थवाई ग्या. तर आता आम्ही निघजं आणि नंतर आपला काय,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
नाशिक. तरी नाशिक मग जाना पडीन, बाजार बिजार करायला, मस्त काहीतरी लेव तठ. तरी मित्रमंडळी, पिंपरी इगतपुरी हायवेला आम्ही अठ शहाणी बाजूला 3 किलोमीटर अंतर, तर तठ थांबाडली ती गाडी आणि आता अठ मस्त जेवण वगैरे कर्ज, डबा लयलं घरनी. तर चटई बिटई आथरी दिदी तावची आणि आता आम्ही जेवण कर्ज. आणि हव समोरच हव महामार्ग मित्रमंडळी, वरनी गाडी जाई राहणार हव महामार्ग ना, हव 4000 किलोमीटर अंतर ना महामार्ग इगतपुरी हायवे रस्तानी शेजारी. तर आता आम्ही अठ जेवणला बसज, एकदम भारी डेकोरेशन करेल अठ, मस्त सजाडेल महामार्गला. तरी मित्रमंडळी, अठ थांबानंतर एक वेगळाच आनंद वाट, खूप सुपर वाट डायरेक्ट, म्हणजे एकदम रंगवेल ना, एकदम रंग रंगोटी काढेल, तेनी करता एकदम सुपर वाट हो देखा, सुपर सीन डायरेक्ट. तर मस्त वाट तर तेनी करता अठ गाडी थांबाडी जावा आणि आता जेवण करत आम्ही. तरी आमनी ताऊ जेवण नाही करणे, तेनी करता आम्ही मस्तपैकी बटाटानी भाजी लई, हे देखा, बटाटानी चटणी आणि चपात्या आणि आता मस्त जेवण करतो आम्ही. तर चला मित्रमंडळी, आता जेवण बिवण कर्ज आणि तुम्ही बी चला जेवायला आता. तरी चला मित्रमंडळी, आता जेवण बिवण होई ग्या आणि आता आमनी ताऊ डबा थै राहिनी रिकामा. तर चला आता निघज आम्ही पटापट. कितला आता 11 वाजेलत, तर निघू मग आता.
तरी मित्रमंडळी, आता आम्ही नाशिकमा वनाव आणि पंचवटीना एरियामा व्हायचं. आता अठ शॉपिंग करजं, कपडा बिपडा. तर एठ मोठा मॉल, तर आता येम जायचं बरं. तर मित्रमंडळी, एठ भारी भारी ड्रेस आहेत, तर आम्ही तावला ली राहनाव, देखी राहनाव आम्ही. हो देखा मॉल, एकदम बेस्ट मॉल. आणि या कामला लेडीज. तर मित्र, 499 किंमत याटला ड्रेस. काय गाऊन आहेत काय? स्टॉप आहेत. हां. तरी मित्रमंडळी, हे देखा आम्ही बाजार करायनाव आणि अठ आरसा राहिलं समोर, एकदम बेस्ट आणि सुपर दुकान अठ मॉल. तरी मित्रमंडळी, समोर मेकअप साहित्य, नखपालिश वगैरे बठ्या प्रकारन्या अलग अलग. आणि अंग एकदम भारी भारी बूट आहेत, एकदम बेस्ट बूट, 299. या देखा मित्रमंडळी, एकदम सुपर बूट आहेत. आणि कितलाना ते देखा, 899 फक्त. तरी मित्रमंडळी, सर्व बूट आहेत इकडं. या देखा, भारी भारी चप्पल, बूट वगैरे. तरी आम्ही तावनी बूट लिधात, या देखा, 1000 रुपयाना. आणि मै 1000 रुपयाना जोड लिधा, अशा दोन लिधात आम्ही जोडी. तावनी घड्या बी लिधी. हे देखा, एकदम सुपर वॉच, एकदम बेस्ट. तरी मित्रमंडळी, वर वनाव तर वर बी एकदम बेस्ट बेस्ट ड्रेस आहेत. हे देखा, हे देखा, इकडं बी एकदम सुपर सुपर. तरी अजून आमनी खरेदी चालूच आहे लेवाना. तरी मित्रमंडळी, आपली नाईट पॅन्ट लिधी, तर हे देखा, अशी नाईट पॅन्ट, तर 800 रुपये नाईट पॅन्ट आहे. तरी मित्रमंडळी, नाईट पॅन्ट बी लिधी आणि खूप मोठा मॉल आणि पक्का पसंत राहत कपडा मस्त. तर नक्कीच 6-7 हजारना बाजार होई जाईल आता. तरी मित्रमंडळी, आमना बाजार बिजार होई गया आणि आम्ही लिफ्टवर वरला. तर आता तुम्हाला तो देखाडणार नाही, आता खाल जायचं लिफ्टमच. चला होय, चला उघडाय घ्या. तर उघडाय घ्या लिफ्ट. आता लिफ्टम बस आम्ही. तर आम्ही आता लिफ्टमा बशी जाऊ, दरवाजा बंद होई गया. आता खाली जाईल. आता खाल. तरी मित्रमंडळी, आता खाली चालना हो, देखा लिफ्ट. आणि खालना मजलामा आता पोचनाव, पोची घ्यावं लगेच खालना मजलामा आता. आता उतरचं, दरवाजा उघडाई घ्या. चला आता काउंटरवर जायचं, बिल बिल बनाडले मस्त. कितला बिल व काय माहिती, देखो आता अंदाज. तर किती बिल झालं?
2766.
2766. हां, तर चला बिल बिल कर देऊ आता. मित्रमंडळी, आमना बिल वगैरे होई गया, तर आता निघचं, पुढं जायचं, पुढं देखचं बरं अजून नाशिकमा काही. तरी मित्रमंडळी, बाजार बिजार होई गे, शॉपिंग होई गे आणि आता निघणार आपला आपला घरला. मित्रमंडळी, मस्त रसवंतीना दुकान आहे, तर आता आठ थांबाडली ती गाडी आणि आता आम्ही मस्त रस पिले एक थंडागार.
तरी चला मित्रमंडळी, मस्त थंडगार ज्यूस पिले जाता. तर चला मित्रमंडळी, आता रस बीस पिवाय घ्या, आता निघू. तरी मित्रमंडळी, आम्ही सटाणा थांबनाव आणि आता आम्ही मै लच्छी पी रायनाव, आईस्क्रीम आणि ताव कोनली मागणी आणि थंडागार वय रायनाव, बराच ऊन गरम वय रायना त्यामुळे आणि थंडा बिंडा पिसनी मग निघज हळूहळू. तरी मित्रमंडळी, आम्ही नाशिक इगतपुरीना प्रवास करीसनी ई ग्याव आणि आता 6 वाजना संध्याकाळना, तर आता पोची ग्याव आम्ही. तर आमना बजार बिजार लयल अठ, आमना मॉलमा बजार करला ती. काय काय लयल ती तुम्हाला देखाडचं तावा अंत पिशवी. तर देखा मित्रमंडळी, आता आमनी बॅगमनी काढजा आम्ही काय काय लयल ती. तर पहिलं म्हणजे मानी देखा, काही पॅन्ट लिधी, नाईट पॅन्ट 800 रुपयानी आणि आमना 1000 रुपयाना बूट, 1000 रुपयाना आणि आमनी तावना बी बूट लयलत या 1000 रुपयाना. आणि अजून काय आहे ताव याच्यात? काय आणलं? ते काय चाप? चाप आहे. परत घड्या आणली तिने आणि परत या रबर कसा मॉलमनी या वस्तू लयलत. बस संपले का? अशा प्रकारे. आणि हे पिशवी इथला बाजार करा 3000 रुपयाना आणि हे पिशवी 12 रुपयाने भेटले. पुट्टानी पिशवी 12 रुपयाला दिदी. <laughs> आई ना तमाशा मारू. आणि देखा लयता लयता फाटी बी घ्या. हो, हो, ह्या कागदनी पिशवी 12 रुपयानी, मग कमीत कमी 20 रुपयानी पिशवी देतात. बाजार करायला आम्हाला कमीत कमी बाजार तर करता हो.
समझ रहे हो?
A few moments later.
तरी मित्रमंडळी, आमना आज ना दुसरा दिवस आणि आज आमनी शुभांगी बी गई, तिला लय वना आम्ही. आणि आज आमना लग्नना वाढदिवस बी, तर आज मस्तपैकी पिंपनेर जायचं आणि पनीर बिनीर लय जाय. देखा आमनी शुभांगी बी लागेल. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पिंपनेर पोची ग्याव आणि आमना भाजीपाला बी लेवाय जायला. तर आता हय टक्कन या डेअरी कायम अठ पनीर ले जा आम्ही, तर आता पनीर बिनीर लेव. तर चला मित्रमंडळी, आता पनीर लेव अठ दुकानवर. तर आपला कायमना दुकान अठ जापी काय बी लेचं पनीर वगैरे. हे आमनी भाग्यश्री मानीसोबत. तरी मित्रमंडळी, आपला पनीर बी लेवाय घ्या, आता निघ घर. ते नाही पहिलं आमनी भाग्यश्रीला लशी बिशी पाहिजे देऊ एक. तरी चला मित्रमंडळी, आता आहे भरका देवी आईस्क्रीम. अठ मस्त एक लच्छी पिलेचं. मित्रमंडळी, आपल्या दोन लच्छी घेत मस्त. तर चला मस्त आता लच्छी वगैरे खायचं. तरी मित्रमंडळी, जाता जाता केक लिलेव खावाला. बर्थडे तर काय करायला नाही, पण खावाला लिलेव छोटा छोटा केक. आमना लगीनना वाढदिवस तर छोटा छोटा केक लिलेज 15वाला खांडा. या असा म्हणा मस्त. आणि बडासाला खावाड देव. आम्ही छोटा छोटा केक लिली दावा ये मग मस्तपैकी. आणि आता चला बरं घर निघजा आम्ही.
तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोची ग्याव घर आणि आता आमनी मस्त पनीर भाजी तयार होई राहिनी. ये मग मसाला वगैरे तयार आहे ना, तर चला बरं वाट देखू. तरी मित्रमंडळी, आता आमना जेवण बिवण तयार होई ग्या आणि रातना 9:30 वाजले, तर आता जेवणला बस आम्ही. आमना शुभांगी तावशी रेडी. तरी मित्रमंडळी, आमनी पनीरनी भाजी तयार होई गई आणि आता आमनी मॅडम वाढी राहिनी, हे देखा. तर ताट बीट रेडी होई ग्यात आमना. तरी मित्रमंडळी, आमना लगीनना वाढदिवस तर छोटा छोटा केक लय बरं असाला, तर आता ती बी देऊ जेवण मग. तर पहिला अक्काबाईला देऊ. घ्या अक्काबाई.
मॅरेजच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you. तर आता साईला देऊ.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. पैसा प्रकारे ताऊ.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पप्पा.
Thank you, thank you. चला ना, हे शुभांगीला, हां, शुभांगीला घे.
तुझ्या ताटमध्ये.
हो ना. धर ना पटकन. तुला घे. आपला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला घे. आणि मला. बस झाले का सर्व? तर चालेल बरं मित्रमंडळी, तुम्ही चला जेवायला, आता आम्ही जेवण कराय ना.
बरोबर.
तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि रातना 11 वाजेलत, तर आमनी मंडळी झोपी जाईल देखा आणि एक शुभांगी बसेलच अजून. तर कशा वाटना व्हिडिओ? जर ब्लॉग आवडना आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन ब्लॉग मग पुढं. तर तोपर्यंत ओके, गुड नाईट, बाय.